राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट लगत Aarni ते यवतमाळ दरम्यान सातारा या गावाला दहा ऑक्टोबर रोजी पहाटे तीन वाजताच्या सुमारास चक्रीवादळ व ढगफुटी सदृश्य पाऊस, विजांचा कडकडाटाचा जोरदार तडाखा बसल्याने गावाचे व विशेष करून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या उभ्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. चक्रीवादळ वाऱ्याचा जोरदार वेग असल्याने गावातील, शेतातील व रोडवरील असंख्य झाडे मुळासकट अक्षरशः उपटून फेकल्यासारखी पडली. त्यामुळे गावाचा संपर्क तुटला. गावातील, शेतातील व रोडवरील विद्युत खांब आणि तार मोठ्या प्रमाणात तुटून पडले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अनेक घरावरांचे टीन उडून दूर फेकले गेले. त्यामुळे गावातील काही घरांचे नुकसान झाले आहे. घराजवळील रोडलगतच्या झाडावर वीज पडल्याने उभे झाड चिरले गेले. रात्री विजांचा कडकडाट व थयथयाट पाहून गावकऱ्यात भीती निर्माण झाली होती. गारा पडल्याचेही यावेळी सांगण्यात आले. शासनाने त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
मौजे सातारा येथे रात्री हवा आणि चक्रीवादळ टाईप पाऊस आणि हव्यामुळं शेतपिकाचे नुकसान झालेले आहे. म्हणजे पराठा खाली पडलेला आहे, पोल पडलेले आहे, झाडं पडलेले आहे. शेतकऱ्याचं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बस एवढं.
शासनाची काय मदत होईल आता हे?
शासनाची मदत आपण पंचेचाळीस टक्क्यानं क्षेत्र कळवलेलं आहे, ते पैसे आलेले आहे. आता हेच तहसीलदार साहेब वगैरे आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला बोलून ते काय जे निर्णय घेईल ते यांना मिळून जाईल.
Aarni तालुक्यातून सातारा गावातनी रात्री अंदाज आहे चक्रीवादळाचा आणि ढगफुटी पण झाली. आमच्या वावरातले जे कापूस होते शंभर टक्के पूर्ण जमीनदोस्त झाले. सोयाबीनच्या शेंगा पूर्ण जमिनीवर पडल्या. आमच्या वावराची पोझिशन अशी दयनीय आहे आज की आम्हाला एकदम हलाखीची परिस्थिती आहे आमच्या शेतीची. त्यासाठी शासनानं आम्हाला त्वरित काहीतरी मदत करावं, वावराची पाहणी करावं, पूर्ण फुल फुल न फुलची पाकडी देऊन मदत करावं. आमच्या वावराचे पंचनामे त्वरित करण्यात यावे.
काय झालं?
आमच्या शेताचं भरपूर नुकसान झालेलं आहे. सोयाबीन पूर्ण हे झालेलं आहे, खराब झालेलं आहे.
कोणतं पीक आहे? काय नाव आहे तुमचं?
चैतन्य बाबाराव चौधरी.
काय झालं चक्रीवादळ?
चक्रीवादळामुळं आणि ढगफुटी.
माझ्या गावातनी अ, चक्रीवादळ आणि पाणी खूप झाल्यामुळं अ, खूप शेतीचं नुकसान झालेलं आहे. तसंच अ, सातारा गावाचा आणि Aarniचा संपर्क तुटलेला आहे. वीस ते पंचवीस झाडं पडलेले आहे, पोल लाईनचे पोल पडलेले आहे. शेतीचं फार प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याबद्दल मी आता अस- अकरा वाजता तहसीलदारांना निवेदन देणारच आहे. अ, त्या तसेच अ, सर्व अधिकारी यांनी अ, सूचित करतो की सर्वांनी गावात येऊन चौकशी करण्यात यावी, पाहणी करण्यात यावी व गावातल्या सर्व लोकांना अ, नुकसान भरपाई देण्यात यावी, याबद्दल मी विनंती करतो.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, Aarni.